अहो, आपल्या नवीन घरासाठी सगळं फर्निचर घेते ना. तुम्ही बघा, सगळ्या ब्रँडेड गोष्टी एक एक करून मी सगळ्या इकडून काढून घेते आपल्या नवीन घरासाठीच. हम्म. बरं ते सोडा, तुम्ही जेवलात का? नाही जेवला? जा बाबा, तुम्ही नाही जेवले तर मी पण नाही जेवणार.
खाओ माँ कसम.
नाही, काही खाल्लं नाही म्हणून अशा रिकाम्या ढेकरा येत आहेत. बरं ते सोडा, तुम्ही जेवण करा, मग मी जेवण करेल.
लेकिन ये साला कर क्या रहा है?
<laughs> बोलते नंतर.
का काय म्हशे, अगं माझ्या वाट्याची भाकर खाऊन इथं बोंब आली आणि म्हणते मी काहीच खाल्लं नाही.
दाद्या. दाद्या, तीन भाकरी खाल्ल्यात, सांगतो का गावाला आता?
तीन भाकरी? अगं दोन माणसाचं जेवण मुरगाळलंय तू, तीन भाकरी म्हणजे थोड्या झाल्या का?
हा सांग ना, सांग मग सगळ्यांना.
अरे किती जणांना खाणार आहेस तू? बस की आता. आणि मला काहीतरी राहू दे, सगळंच वाहून नेणार आहे का काय तू?
अरे दहा पंधरा लाखाची खरेदी करणं म्हणजे एवढं काय झालं त्याला?
दहा पंधरा लाख? अरे काय थोडी झाली का दहा पंधरा लाख? अरे मला राहू दे ना काहीतरी, का मी काय बाजाराच्या पिशव्या उचलायला का काय?
दाद्या, तुला बोलले होते माझ्या लग्नात सगळं उरकलं की तुला जाताना एक कोट ठेवून जाईल म्हणून.
अरे दे ना मग. अरे ते एक कोटाची मला लई गरज आहे आता, मला लाखाच्या ती एक कोट मला लई गरज आहे आता एक कोटाची.
<laughs> दाद्या, एक कोट. <laughs> जेवलात का?
खाओ माँ कसम.
हा, मी नाही जेवणार. <laughs>
अरे लुबाडलं रे, लुबाडलं मला आईची.